Murtijapur शहरामध्ये विधानसभा निवडणुकीची प्रक्रिया प्रारंभ झालेली आहे. पहिल्या फेरीत Murtijapur मध्ये रवी राठी यांना एकशे पंचवीस मतं, हरीश मारुती अप्पा पिंपळे यांना तीन हजार दोनशे पासष्ट मतं, वंचितकडून डॉक्टर सुगत वाघमारे यांना तेवीसशे चौतीस मतं, राकाकडून सम्राट डोंगरदिवे यांना चौदाशे नब्बे मतं, सम्राट सुरवाळे एम I am यांना सहासष्ट मतं, भिकाजी अवचार मनसे यांना बावीस मतं, रमेश इंगळे बसपा यांना एकोणीस मतं, किशोर तायडे यांना चोवीस मतं, श्रावण खंडारे यांना चौदा मतं, सचिन कोकणे वीस मतं, अनिता शिंदे यांना बारा मतं, यशवंत इंगोले यांना दहा मत, धनराज खिराळे यांना आठ मत, राजेश खडसे यांना नऊ मत.